पाकातले रवा लाडू बनवायचे म्हणले ना भरपूर जणांना भीती वाटते, त्यामुळेच इथे मी बिना पाकाचे अगदी मऊसूत आणि पेढ्यासारखे लागणारे रवा लाडू बनवलेले आहेत. बघू शकता हे लाडू अगदी छान तयार झालेले आहेत, अगदी पेढ्यासारखे दिसत आहेत. रेसिपीमध्ये भरपूर टिप्स दिलेले आहेत, त्यामुळे रेसिपी अगदी पूर्ण पहा, व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी साहित्याचं अचूक प्रमाण दिलेलं आहे, सेम वाटीने सगळी साहित्य घेतलेली आहेत. इथे मी बरोबर 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. इथे मी सर्व वाट्या सेमच घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. 2 वाटी बारीक रव्यासाठी 1 वाटी साखर हे अगदी अचूक प्रमाण आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. फक्त एवढ्या साहित्यामध्ये आज आपण छान असे Tasty रवा लाडू बनवणार आहे. इकडे मी काय केलेलं आहे, गॅसवरती एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. हे रवा भाजताना आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी जे तूप घेतलेलं आहे ना त्याच्यातलं अर्धच तूप ओतलेलं आहे. सुरुवातीला आपण सगळंच तूप घालायचं नाही. आता हे तूप छान असं वितळून द्यायचं आहे आणि गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं ना, आपण जो 2 वाटी रवा घेतलेला आहे ना तो रवा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि मंद गॅसवरती हे रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. हा रवा मंद आचेवरच भाजायचा, म्हणजे काय होतं, रवा लाडू आहेत ना ते खाताना कचकच लागत नाहीत किंवा करकर लागत नाहीत. जर तुम्ही हा रवा मीडियम गॅसवरती किंवा फुल गॅसवरती भाजला ना त्याचा कलरही चेंज होतो, त्याचबरोबर हे लाडू खाताना अगदी कचकच लागतात. त्यामुळे मंद गॅसवरती हा रवा आपण छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि हा रवा भाजताना सतत असं हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल, जो खालचा रवा आहे ना तो करपला जाईल आणि वरचा रवा आहे तो भाजला जाणार नाही. त्यामुळे असं सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकता थोड्या वेळानंतर हा रवा आहे ना त्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे आणि मी असं सतत हलवत आहे, त्यामुळे अगदी एकसारखा हा रवा भाजला जातो. तर काय करायचं आहे, अशाच पद्धतीने हा रवा भाजायचा आहे. बरोबर 10 मिनिटानंतर जे राहिलेलं तूप आहे ना ते सर्व तूप मी याच्यामध्ये टाकलेलं आहे.
तूप टाकून पुन्हा आपल्याला हा रवा छान असा भाजायचा आहे. रवा किती वेळ भाजायचा किंवा रवा अगदी परफेक्ट भाजलेला आहे हे कसं ओळखायचं ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर बघू शकता पुन्हा आपण तूप टाकल्यानंतर असं सतत हलवतच राहायचं आहे, म्हणजे हा रवा आहे ना तो अगदी छान एकसारखा भाजला जातो आणि रव्याचे लाडू खायला अगदी Tasty लागतात. हा रवा भाजत आहे ना तोपर्यंत इकडे मी काय करत आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे ना ती साखर टाकून घेते आणि ही साखर आपल्याला बारीक करायची आहे. आणि त्या साखरेमध्येच मी काय करत आहे, इथे मी 6 वेलची घेतलेली आहे, तर वेलची सोलून याच्यामध्ये टाकत आहे. तुमच्याकडे जर वेलची पावडर असेल आणि जायफळ पावडर असेल ना तर ती डायरेक्ट टाकली तरी चालू शकते. मी अशा पद्धतीने वेलची याच्यामध्ये सोलून टाकत आहे. अर्धा किलो रव्याचे लाडू बनवण्यासाठी 6 वेलची छान टेस्ट येते. तर बघू शकता यानंतर इथे मी अर्धा चमचा जायफळ अशा पद्धतीने खिसून टाकत आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य एक छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी छान असं मी साखर वाटून घेतलेली आहे. अगदी बारीक आपल्याला ही वाटून घ्यायची आहे, म्हणजे रवा लाडू खाताना कचकच लागत नाहीत आणि साखर व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स होते. आता बघू शकता हे रवा मी कढईमध्ये भाजण्यासाठी टाकल्यापासून बरोबर आता 22 मिनिटे झालेली आहेत आणि हा रवा अगदी परफेक्ट भाजलेला आहे. बघू शकता असं जर मी ही केलं ना तर अगदी हे जे आहे ना अगदी ओलसर झालेलं आहे, याच्यामध्ये छान असं तूप सुटलेलं आहे. तो रवा आहे ना तो अजिबात कोरडा नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला रवा भाजायचा आहे. आणि इथे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करूनच आपल्याला जी बारीक करून घेतलेली साखर आहे ना ती याच्यामध्ये टाकायची आहे. आता बारीक केलेली साखर ही आपल्याला या गरम गरम भाजलेल्या रव्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपण गॅस बंद का करायचा आहे तर गॅस जर चालू ठेवला ना साखर याच्यामध्ये वितळेल आणि हे जे मिश्रण आहे ना ते कडक होऊ शकते आणि आपले रवा लाडूही अगदी कडक होऊ शकतात. हा रवा भरपूर गरम आहे त्याच्यामुळे ही साखर छान अशी मिक्स होते आणि व्यवस्थित आपले लाडू तयार होतात. आता मी अशा पद्धतीने थोडं थोडंसं दाबून हे मिश्रण अशा पद्धतीने करून घेत आहे आणि आपल्याला हे असंच दाबून ठेवायचं आहे, म्हणजे साखर जी टाकलेली आहे ना ती याच्यामध्ये रव्यामध्ये अगदी आतपर्यंत छान अशी मिक्स होते.
आता मी अशा पद्धतीने दाबून ठेवलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. बरोबर एका तासानंतर इथे बघू शकता अगदी छान अशी याच्यामध्ये साखर मेल्ट झालेली असते किंवा मिक्स झालेली असते आणि अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता पुन्हा एकदा मी छान असं मिक्स करून घेत आहे आणि इथे मी तुम्हाला दाखवते अगदी छान असे याचे लाडू वळले जात आहेत. पण अगदी परफेक्ट पेढ्यासारखे मऊसूत लाडू जर बनवायचे असतील ना तर आणखी एक आपल्याला याच्यामध्ये स्टेप करायची आहे. ती म्हणजे इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे रवा लाडूचं मिश्रण आहे ना ते जेवढं बसेल ना तेवढं टाकलेलं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. असं केलं म्हणजे याला छान असं तूप सुटलं जातं आणि हे मिश्रण आहे ना ते कोरडं होत नाही, याला छान असा मॉइश्चर येतं किंवा ओलावा येतो आणि लाडू अगदी छान असे वळले जातात. सर्वच मिश्रण मी छान असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि बघू शकता हे छान असं बांधलं जात आहे. इथे मी तुम्हाला आता रवा लाडू बांधून दाखवत आहे. तुम्हाला अशा पद्धतीने रवा लाडू बांधून याच्यावरती सजावटीसाठी काजू, पिस्ता, बदाम, मनुके काहीही टाकू शकता. इथे मी अशाच पद्धतीने हा रवा लाडू बांधून घेतलेला आहे. याच्यावरती सजावटीसाठी मी अजिबात काही टाकलेलं नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता आणि हलक्या हाताने दाबत अशा पद्धतीने मी हा रवा लाडू बनवून घेतलेला आहे. बघू शकता अगदी छान असा तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व रवा लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अगदी छान असे हे आपले रवा लाडू तयार होतात. इथे मी व्हिडिओमध्ये ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्या सर्व टिप्स वापरून आणि साहित्याचं अचूक प्रमाण वापरून तुम्हीही अशा पद्धतीने अगदी मऊसूत पेढ्यासारखे रवा लाडू बनवू शकाल. आणि नक्की या दिवाळीला अशाच पद्धतीने हे रवा लाडू बनवून पहा. आणि हे रवा लाडू आपण महिनाभरही ठेवू शकतो, अगदी छान राहतात, अजिबात खराब होत नाहीत. तर बघू शकता इथे मी सर्व रवा लाडू बनवून घेतलेले आहेत, अगदी पेढ्यासारखे दिसत आहेत. इथे मी तुम्हाला आता याच्यातला एक रवा लाडू आहे ना तो मी तोडून दाखवत आहे आणि बघू शकता मस्त असा हा रवा लाडू तयार झालेला आहे. जसे आपण पेढे खातो ना त्याच पद्धतीने अगदी पेढ्यासारखं याच्यामध्ये टेक्स्चर आलेलं आहे आणि दिसायलाही अगदी पेढ्यासारखे दिसत आहेत. तुम्ही एकदा माझ्या या पद्धतीने या दिवाळीला छान असे बिना पाकाचे रवा लाडू बनवून पहा.
आणि तुम्ही ही व्हिडिओ कुठून पाहत आहात तेही कमेंट करून सांगा आणि रवा लाडू बनवले की ते कसे बनले आहेत तेही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हालाही बिना पाकाच्या रवा लाडूची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.